तर गेल्यानंतर मग सगळी म्हणाली, हे कशाला घेऊन आलायसा, हे केलायसा, गाडी नंबर होणार नाही.
तर नमस्कार मित्रांनो, मी Sourabh khot या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. या आरत परत मैदानामध्ये कर्नाटक किंवा महाराष्ट्र बॉर्डरवर असलेले सुप्रसिद्ध गाडीवान त्यांचा आज आम्ही मूलाकात घेण्यासाठी आलेलो आहे.
नमस्कार नमस्कार, रामादा जैनवाडी माझे नाव, माझे गाव जैनवाडी.
आता या तुमच्या राऊंड क्षेत्रामध्ये तुमचं सुरुवात कसं झालं?
2008 पासून आमची सुरुवात झाली. आमचं म्हणजे पहिला आम्ही तालमीला आडी पडलो आणि मी गाडी मारत होतो. त्यानंतर मग आमच्या इथे एक जत्रेतलं मैदान होतं सोमवारचं, मग तेव्हा कर्नाटक मर्यादित शर्यती होत्या. मग कर्नाटकला घोडा बैल म्हणजे असं शर्यत पवायचे एक मैदान होतं. त्यात मग आमचं घरचं पाडत होतं आणि हे घोडं बी आमचं घरचं होतं. मग त्यावेळी आम्ही घेऊन गेलो तर सगळे मोठ्या मोठ्या गाड्या होत्या, एक 7-8 गाड्या होत्या. त्यात आमचंच बारकं पाडं होतं. मग सगळे आम्हाला म्हणाले तुम्ही बारक्याचा मागं लावा. मग त्यावेळी मागं लावून सुद्धा आम्ही त्यावेळी एक नंबर केला त्यावेळी जत्रामध्ये. आणि त्यापासून मग आमच्या शर्यतीला सुरुवात झाली. म्हणजे आमचं घोडं पहिला म्हणजे आमची गाडी जत्राला पाहिली त्यापासून सुरुवात झाली की नाही, त्यापासून म्हणजे आमचं घोडं जरा जरा पळत म्हणजे अकोचे सुनील गुरव लखनापूरला मैदान होतं. मग त्यावेळी आमचं घोडं पाय चालू झालं. स्टार्टिंग म्हणजे जनरलला नंबर केला आमचं घोडं. त्यापासून मग आम्ही परत आम्ही इकडे तिकडे मग आडी पडलो आणि इकडे तिकडे जरा जरा जोडणा करून तिकडे भागातले मैदान करायला लागलो. मग त्यानंतर भागातले मैदान करत करत असं मोठ्या मैदान करत करत म्हणजे आमचं घोडं वर आम्हाला आमचं नाव मोठं केलं आणि घोड्याचं नाव मोठं झालं आमचं. मगर मोठ्या मोठ्या मैदानाला म्हणजे आता आम्ही गळत्याला तर म्हणा आमची म्हणजे सदाशिव चव्हाणची बैल होती बघा. आणि त्यावेळी आमची आमची घरची म्हणजे आमचं घोडं आणि ते बैलच पाहिजे. आता नैनापूरला बी त्यावेळी आमचं घोडं आणि सदाशिव चव्हाण यांचा बैलच 15,000ला 2014 साली नंबर झाला. घोड्यामुळेच आमचं नाव म्हणजे आज या मोठ्या म्हणजे ह्याला झालं आणि आम्ही ड्रायव्हर बी झालो, म्हणजे आमच्या घोड्यामुळे ड्रायव्हर झालो आम्ही.
राऊंड क्षेत्रामध्ये तुमचं नाव केलेलं असं आणखीन बैल असतील, त्याच्यापैकी एक थोडीशी मला माहिती द्या. कुठल्या बैलामुळे तुम्ही एवढा म्हणजे हिंदकेसरी गाडीवान झालासा, फेमस झालासा?
म्हणजे आता बघा, म्हणजे माझं आता चालूच म्हणतात पहिल्याच्या बैलां म्हणजे इथे सदाशिव चव्हाणची बाहेर 2 बैल बांधाली. त्यानंतर म्हणजे मला जर म्हणजे मी कासऱ्या बसायला चालू केलो आणि गाडी बी हाणायला चालू केलो म्हणजे स्वतः सगळं. आणि त्यापासून म्हणजे माझं म्हणजे नाव बी वर आलं. त्यानंतर <coughs> काही दिवसांनी सदाशिव चव्हाणनी बैल ती माझ्यापासून नेऊन म्हणजे नंतर त्यांनी विकली. विकल्यानंतर म्हणजे आमची आमची पवाय चालू केलो, मग दुसऱ्यांची बांधाई आली, तिथनं असं हे करत. मग त्यानंतर मी येळगुडवाल्यांची बी कडली पाकऱ्या सांगामा चांदी गदीचं पहिला मग 2021ला तरी मैदान निघालं. मग त्यावेळी त्यांना चांदी गदीला तर मी ते कडली पाकऱ्या नंबर केलो. मग त्यापासून ते उपरी बेडग्यांचं अमित बागल येळगुड त्यांचं ते बैल पवा चालू केलो. त्यापासून मी खोंड पवा चालू केलो. म्हणजे माझं नाव जरा जास्त प्रसिद्ध झालं.
चांदी गदेला अमित बागले यांचं कंड्याला म्हणजे चांदी कंडा वगैरे, ह्याला बोरगावला ते मैदानाला हुपरी बेडग्यांचं ते जाईल तिथं असं नंबर करून करून मी म्हणजे माझं नाव वर आलं. यांची बैल होती बांधायला आमच्याकडे. मग त्यावेळी संतोष उद्दार आणि आम्ही गाडी मारत होतो काय. त्यावेळी मोठं मैदान म्हणजे आतनी ऐनापूरला एक मैदान निघलं होतं, HNG महा संतोष गाडी मारत होता त्यावेळी. आणि सदाशिव चव्हाणची बैलं बांधा असताना आमच्याकडे 2014 साली म्हणजे आतनी ऐनापूरला मोठं मैदान निघलं होतं, 15,000 घोडा बैल. त्यावेळी काय तर 26-27 गाड्या सुटल्या होत्या. तिथं आम्ही तो म्हणजे इथे सदाशिव चव्हाण म्हटले आदल्या दिवशी मैदान धरा म्हटले. मग धरल्यानंतर गेलो घेऊन तिथं. तिथं गेल्यानंतर मग सगळी म्हणाली हे कशाला घेऊन आलायसा, हे करायसा, गाडी नंबर होणार नाही. संतोषदा त्या दिवशी आमच्या गाडीत नव्हती सोडा, संतोष उद्धार म्हणून इथे होते ते. मग ते म्हणाला कशा पळवा आणलायस, या गाड्या ताटायचं सगळ्या. मग त्यावेळी आमची गाडी त्यावेळी 24 नंबरला नोंद होती. सकाळी 7-8 वाजता आम्ही नोंद केली तेव्हा तरी आम्ही स्वतःची गाडी त्या दिवशी आमची म्हणजे आम्ही भाऊ दोघं गाडी मारून सुद्धा आम्ही त्या दिवशी आमची गाडी नंबर झाली 2 15,000ला 2014 साली आतनी ऐनापूरला. असं म्हणजे लोकांनी ज्यावेळी मला म्हणजे ग्रहित धरलं नव्हतं नंबर होईल किंवा न म्हणजे होणार नाही असं, त्याही देखील आम्ही नंबर करून दाखवला. जनावर बी म्हणजे लोकांचे असलं तरी बी आपण म्हणजे स्वतःच म्हणून आम्ही मारतोय, जपून मारतोय. आणि त्यालाच जनावर असलं असं बसावं असं काय नाही. कोणीही जर फोन केलं तर गाडी हाणणारा काय विचारलं तर आम्ही हाणतोय, त्या काय विषय नाही. कारण की म्हणजे मोठ्याच्या गाडीत बसावं किंवा पळते म्हणून त्या जनावरच्या गाडीत बसावं असं काय नाही. कोणाचं बी बिंद ते खोंड भागातलं असलं किंवा काय बी असलं तरी बी आम्ही गाडी हाणतोय.
कुणाला बी असं सांगून कुठल्या मैदानात असं नंबर त्याने काय केलाय सर?
आता
बाबा म्हणजे आता इथं गाडी नंबर होत नाही, तिथं तुम्ही सांगून नंबर करतो म्हणून कुठे केलाय काय?
आता परवाच म्हणजे बेवशी मैदान झालं की नाही, 11,000 घोडाबैल होतं. मग त्या दिवशी सगळी म्हणाले ते म्हणजे गाडी नंबर होत नाही. त्यावेळी सांगितलं मी पोराने आदल्या दिवशी सांगितलं जतडच्या ते तुफानच्या मालकाला ते उद्या आपली गाडी एक होणार आणि करणार म्हणून. तसं केलं. परवा तोंडाला जाऊन गाडी माझी मागे सरलेली, परत जाऊन रेगल जाऊन आणि मारली मी गाडी.
आता हे राऊंड क्षेत्रामध्ये मोठे मोठे गाडीवान आहेत, मग त्यांच्या सोबत किंवा त्यांच्याबरोबर कुठले कुठले गाडीवानसोबत गाडी काय मारला असेल तर थोडी माहिती आहे.
मी आता बंडाभाऊ खिलारे यांच्यावरती गाडी मारल्या, म्हणजे आडी महातेन गाडी मारल्या, नंबर झाली आपली गाडी त्या बंडाभाऊंच्या बरोबर हाणल्या गाडी. तिथनं घोडाबैलच्या मैदानात म्हटलं तर संभा पाटील कुन्नूर त्यांच्या पाठीमागं हुपरी बेडग्यांचं काळं आणि आडी डॉन त्या गाडी आम्ही दोन वेळा दोघं मारले मोठ्या मैदानाला. तिथं गाडी आमची एकदा ज्वेलरीच्या मैदानाला 2 झाली आणि यात्रे मैदानाला 1 झाली. दोन वेळा गाडी संभा कुन्नूरच्या पाठी मारली.
असलं सुप्रसिद्ध असलेल्या बेनाडे पट्ट्यावर किंवा सलग असं 1-2 वर्ष नंबर झालेलं असलं कुठलं काय झालेलं आहे काय?
3 वर्ष म्हणजे घोडाबैलात मी सलग 3 वर्ष नंबर केलो. युवराज हनबडी युवराज खोतांचं बैल एकदा आणि ते बेडक्यांचं एकदा आणि आणि कोणाचं तर एकदा गाडी आणलो होतो त्या बबलू बस्तवडे आणि मी सिद्धेवाडी सोनूचं बैल काय ती बी गाडी हनबडी खंडोचं घोडा आणि ते त्यावेळी बी गाडी मारली. सलग 3 वर्ष मी घोडाबैलात नंबर झालो होतो मी मागं बसून गाडी.
आता या राऊंड क्षेत्रामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकार म्हणजे सहकार दिलेलं कोण असतील तर थोडीफार माहिती द्या.
आमचे म्हणजे आता मित्र म्हणजे गोंदगोपी गोटूदा त्यांचं सहकार्य करतात. तिथनं येळगोडची पोरं असू द्यात, कडलूची असू द्यात. त्यानंतर जोकर भाऊंचं आता 3-4 वर्षी त्यांना बैल आम्ही ते येळगोड सोन्या घेऊन दिल्यापासून त्यांचं सहकार्य लाभले आपल्याला जोकर भाऊंचं. त्यांचा बैलही माझ्याशी बांधायला आहे आणि त्यांनी म्हणजे चांगल्या म्हणजे ह्याला कामाला त्यांना आम्हाला सहकार्य करतात किंवा बाबा पैरे वीट नसलं काय ॲडजस्ट वीट नसलं त्यांनी सगळं जोडणं लावून देतात. त्यामुळं सहकार्य सगळ्यांचं आहे. म्हणजे आता कोणाचं म्हणजे गाडी मारायला 2-3 मी एक 2-3 गाडीचं हे आलं तरी बी म्हणजे आता गोंदगोपी गोटूच असतील कोणी असतील म्हणजे फोन केल्यानंतर येतात, गाडी हाणू लागतात, म्हणजे हे करू लागतात, मदत करू लागतात. पोरं सगळ्यांचं सहकार्य म्हणजे चांगल्या प्रकारे आहे. आणि त्यात आता 2-3 वर्षी म्हटलं तर ते बैल घेऊन दिल्यापासून त्यांनी जोकर भाऊंचं त्यांचं सहकार्य जास्त आहे. राजकीया आणि बकासूर 16-17 गाड्या असल्या यात्रे मैदान म्हणून तिथं गाडी 3 झालती. पुढच्या गाडीने जरा ढकली होऊन हे झालं होतं, पण आपल्या गाडीला ढकली बिकली काय नव्हती, 3 झालती गाडी. ती चांगली पूर्ण नंबर. बघा पूर्वी पळत सांगा नाही आम्ही गळत्याला ते एका पट्ट्यावर 3 वेळा म्हणजे ओपनला आणि जनरल घोडा बैल आणि आदतला असं 3 वेळा आमचं घोडं पळालं आहे. तरी बी आमचं घोडं म्हणजे असं मागं सरत नव्हतं ते, असं म्हणजे दिसायला बारकं होतं पण घोडा गाडी ओढत होता जोरात. आणि त्यापासून म्हणजे घोड्यामुळं आमचं नाव झालं जास्त थोडा. एका पट्ट्यात तिथं म्हणा अनबोर्डला त्यांना आम्ही 3 वेळा पोहून सुद्धा आमचं घोडं नंबर केलं. गळत्याला 3 वेळा घोडाबैला पोहून चौथ्या वेळी घोडागाडीला म्हणजे 4 गाड्या होत्या. आडीपल्लूचं घोडा आणि आमचं परत आणि घोडाला सोडून संतोष उदार गाडी मारली. 4 वेळा म्हणजे घोडा आमचं पट्ट्या पळाला.
4 वेळा एका दिवशी.
हां, एका दिवशी. परवाचं आडी मैदानचं म्हणजे जोकर भाऊंचं बैल ते आमदार त्याची गाडी मी मारालतो मी आणि रियाज तारळी रियाज धावते पाठीमागं तंग उदयकरायचं भूत. काय आलं गाड्या हलून गेल्या आणि त्यापासून आमच्या बेण्या पट्ट्यावर म्हणजे आडीकडं बेनाडी पडतात. तिथं जरा पुढे गेल्यानंतर काय ह्याच्यात त्यांनी काय तर म्हणजे जिथे जितू शडशा जितूचं हे कल चुकून किंवा काय झालं कोणा माहिती, पण घोडा येऊन बैल बरोबर म्हणजे कन्याला येऊन बरोबर बैलाचा पयाला धडकल्यामुळे बैल असं उरपाट होऊन 2 वेळा पडलं. त्या एक म्हणजे ते मोठं गाडी त्याची नंबर होणार आमची. लय जोरात गाडी पळत होती आणि बरोबर असंच जितूचं घोडा आडवं येऊन बरोबर असं कन्याला बैलाच्या म्हणजे पयाला कणा पडल्यामुळे बैल भिवून आत येऊन एकदा बाहेर जाऊन पडला आणि परत उरपाटून बैल पडला. 2 वेळा बैल पडला त्याची बैलाला, त्याची दुखापत बैलाला जास्त झाली.
मग त्यावेळेला गाडी परत म्हणजे पळण्यासाठी तिथं थांबली.
नाही तिथं थांबेल बैलाला 2 वेळा पडला बैल, एकदा आत येऊन पडला दांड्यावर, परत आणि मोहर जाऊन पडला शिंगावर 2 वेळा. बैलांचं ट्रीटमेंट म्हणा आता काय बी म्हणजे हे झालं तरी बी साबे डॉक्टरांचं ते आम्हाला म्हणजे सहकार्य चांगलं लाभलं आहे. सिद्धनाथ साबे डॉक्टर असू यांचं ते चांगला आहे सहकार्य आपल्याला. गावातले आमचे मित्र गोटू असू द्यात, अण्णा असू द्यात, म्हणजे सगळ्यांचं सहकार्य चांगलं आहे.
अडीअडचणीला म्हणा, ह्याला म्हणा, मग सगळेजण घरातल्यांचा बी सपोर्ट आहे, मित्रपरिवाराचा बी सपोर्ट आहे भरपूर. बाहेरला तुमचा Sourabh khot यांचा बी सपोर्ट आहे आम्हाला, सगळ्यांचा आहे सपोर्ट. आणि भागात कोणाची गाडी असली म्हणजे गोरगरीब असली तरी बी पोहू दे अगर नाही पोहू दे, आम्ही गाडी बसतोय, काय काय विषय नाही. पळत्याला बघून बसतोय असं काय नाही.
आता एक बैल आणलं म्हणून समजा, त्याला किती किलोमीटर व्यायाम द्यायला लागत्या, काय काय करायला लागत्या, त्याच्याबद्दल थोडीशी जरा माहिती सांगा.
म्हणजे बैल कसा सांगा, वयाच्या नुसार बैल मोठा असला तर त्याला एक 30-40 किलोमीटर फिरून आणायला लागतं, एक 2-4 दिवसात नाव घालायला लागतंय, असं हे करायला लागतंय. नसला मग खोंडबिंड असला तर मग तेवढं त्याला एक 10-15 किलोमीटर फिरवून आणून एक 2-3 परत नाव घालून व्यवस्थापन करायला लागतं. आठवड्यातून एकदा 2 वेळा आवत घालून त्याला म्हणजे त्या वयाच्या नुसार हे व्यायाम घ्यायला लागतो.
मग त्यासाठी खुराक काय काय घालायचं तुमच्या ह्याच्यानं?
कोण कसं सांगा म्हणजे दूध म्हणजे एके जणाला दूध चालतंय की चालत नाही, त्यासाठी सातू, शेंगपेन, हे तांबडी कोती, मटकी असं म्हणजे कोणाची कशा ह्याच्या व्यवस्थापन होईल तसं देतोय, आपल्या आपल्या पद्धतीनं हे करतो, सांभाळतो.
बर. या राऊंड क्षेत्रामध्ये तुमचं आता किती वर्ष चालू आहे?
आता तरी बी 2008 पासून आम्ही गाडी मारायला चालू केली आहे, त्यापासून आतापर्यंत गाडीच मारतोय.
अजूनपर्यंत कुठलं कुठलं म्हणजे गाडी मारायचं तुमच्या अजून इच्छा राहिल्या?
इच्छा मोठ्या मैदानाला की नंबर करायची इच्छा राहिल्या की मोठ्या मैदानाला मी नंबर करणार, म्हणजे स्वतःची बैल म्हणजे नंबर करण्याची इच्छा आहे ती स्वतःची बैल मी घडवून नंबर करणार. ते कडली पाखऱ्या 2021 साली म्हणजे चांदीगदी पहिलंच भागातलं मैदान निघलं होतं, त्यावेळी म्हणजे 17-18 गाड्या सुटल्या त्या. त्यादिवशी कडलू पाखऱ्यांना एक केला, त्यावेळी चांदीगदी पहिला म्हणजे पहिलंच सांगावं मात मैदान होतं ते, आणि त्यावेळी एक केली गाडी. तिथनं त्यानंतर मग यळगुड सोन्या, ते अमित बागल यांचं यळगुड सोन्या, ते जोकर बोन्या आता आमदार म्हणून घेतलं त्यांनी ते. त्यानंतर मग जाईल तिथं किती म्हणजे कुठे आपल्या सोकूर मात असू दे, शिवापुरी तुमच्या मैदानाला असू दे किंवा कुठे असू दे, आज आदतच्या घोडाबैलाला 2-3 वेळा म्हणजे सगळे एक केले ते.
आणि हे कुठलं काय?
हे हां, हे तुमचं ह्याच्यातलं आपलं आदत यळगुड मैदानचं आहे ते 5 फुटी ढालीचं, त्या मैदानाला बी एकच झाली ती गाडी, आडी पल्लूचं घोडा आणि ते. त्यानंतर मग हे आमची खोंड गळत याला ते म्हणजे सलग हां गेल्या वर्षीचं मैदान आहे ते 2023चं, हां 2023चं मैदान आहे, तिथे बी आम्ही आणलेलं ते खोंड बकासूर म्हणून आहे, त्या खोंडाचं पहिलंच मैदान होतं, 14 गाड्या सुटल्या, 14 गाडी देखील झाली. त्यानंतर मग इथं गेल्या वर्षी ह्याला आपल्या <clears throat> nasal तेन 21,000 मैदानाला तेन चिंचणी दादू पैरे घेऊन आलता, ते खटाव ह्यांचं आपलं कर्नावाल्यांचं जॅक वशा म्हणून, त्या दिवशी गाडी 2 झाली 21,000ला. त्यानंतर मग अंबलदरला 11,000 घोडा बैल होतं, तिथं स्वतः मी गाडी मारून स्वतः तिथं बी गाडी एकच झाली. त्यानंतर कर्नूरला बी एक झाली आणि ते जॅक वशाने बकासूर नांगनूर मैदानाला 7,000ला बी एक झालं होतं बकासूर घोडाबैलात, चौकूरला एक 3 झाली ती गाडी. मैदान झालं काय 2024 गेल्या ह्याच्यात काय, हां म्हणजे त्यावेळी हलायला सातशे सुटली होती खोंडाची, तरी बी 14-15 गाड्या सुटल्या त्या. मग सगळी म्हणाली ती गाडी परत येत नाही, तरी मी म्हणजे माझ्या आत्मविश्वासावर मी ती गाडी कडला आणली आणि तोंडाला येऊन सगळ्यांनी हाणून परत आणि एक झाली.
सापती हलायला खोंडाची सापती सुटली ती, खोंडाला सापती नव्हती काय नव्हती. त्यात फोटो सुद्धा तुम्ही बघू शकताय. हलण्यापेक्षा म्हणजे फायनल पर्यंत त्या फोटोपर्यंत बी बघू शकताय. हलायला सुद्धा म्हणजे सापती नाही खोंडाला सुटली ती. मत्तेवडे साहेब्या आणि जोकोबांचं पिस्टन. त्यानंतर मग आमचं घोडं पहिला पूर्वी पळत होतं, त्याचं जुन्या म्हणजे कॉप्या आहेत, मोठं फोटो नाही जास्त. ते हिरीकोडला म्हणजे चिकोडी अनिलचं हे हिरीकोडला बघा 2000 किती ते झालेलं आहे, 2020 साली मैदान झालेलं आहे ते काय. तर त्यावेळी आमचं घोडं पळत होतं. त्यावेळी म्हणजे इथं आम्ही हनवडला त्या खोंडांना बुलेट नंबर केलं. तिथनं हिरीकोडीत बी म्हणजे भरपूर ते खोंड पळत होतं त्यावेळी अनिलचं चिकोडी. ते आमचं घोडं आणि ते सागरचं घोडं ते म्हणा आमची घोडी पळत होती.
म्हणजे तुमचं सुरुवात झालेलं पहिला घोडा ते.
पहिला सुरुवात झालं आमचं घोडं ते म्हातारं घोडं. त्यापासूनच म्हणजे आडी पल्लू असू दे, मी असू दे, स्टार्टिंग आमच्या घोड्यापासून केला गाडी आणायला ते. मग त्यापासून जे आमचं म्हणजे ह्याच्यात शेतात एंट्री झाली तसं ते आतापर्यंत चालू झाली.
आता त्यांचं मुलाखत घेतलं, आता त्यांचं गोटा बघायसाठी आम्ही चाललेलो आहे. आता बघूया त्यांचं गोटा, कुठलं कुठलं बैल आहेत, पाडा आहेत, काय काय केलं ते बघूया. बरं, आता पहिल्यांदा हे बैल कुठला?
हे बैल आरेवाडीपाशी चोरूची म्हणून आहे. चोरूची गणेश वाघमोडे त्यांच्यापासून आम्ही आजच खोंड आणलं होतं. नुसतं झोपून गट केलेलं होतं. मग इथं आणून आम्ही व्यायाम बियाम घेऊन जरा पोटापाण्या घालून चांगलं करून बैल परत इथं चालू केलं. पहिल्यांदा पहिल्यांदा गणपतीचं मंदिर मैदान म्हणजे गळतीला निघलं तर ते 50-16 गाडी नेल्या. तिथं पहिला घेऊन गेलो विकासवाडी रुस्तम आणि हे घोडाबैलात त्या दिवशी गाडी एक झाली. त्यापासून बैलाची रांग लागली. ते म्हणजे आदतला तरी बी एक 22-30 पाट्या नंबर आहे. तिथनं जनरल घोडाबैलला बैला बैलात पाडा बैला त्यांनी हे आता चालू सीझनला शेंडूरला ते नंबर झालं, बामणी शेंडूरला ते पाडा बैला ते आणि ह्याला आदत दिवशीला ते. आणि आता परवा नवन्या घोडाबैल झालं होतं तिथे नंबर केले.
त्यानंतर ते पाड्या?
ते परवा मंगसुरीसनं आणले खोंड, आजच आहे अजून, आता झोपून घट केले नुसतं.
त्यानंतर ते पलीकडचं कोण?
ते येळगुड सोन्या म्हणून पहिला आम्हीच बघायचं होतं, आता ते जोकर भाऊंचे घेतले ते आमदार.
आमदार.
हां, तो बैल माझ्याकडे आहे बांधायला. आणि त्यानंतर तो बैल काय आता चालू सीझनला म्हणजे त्यांनी 2-3 पाट्या तिकडे होता पहिला विकास बैल, आता 2 महिने झाला माझ्याकडे आलाय. मग आल्यापासून मैदान जरा बैलाची टोपणं सुटले, त्यामुळे आम्ही काय मैदान केलं नाही. त्यांनी भावांनी तिकडं म्हणजे 51 ते बैला बैला कुठं पळवायला नेलं खाली कर्नाटकात, तिथं त्यांनी नेऊन त्यांनी 2-3 मैदान करून आणलं.
आता कसं आहे सांगा, या राऊंड क्षेत्रामध्ये भरपूर लोक आता नवीन एंट्री व्हायल्यात, मग त्यासाठी आता आम्ही बैल घेताना काय काय बघून घ्यायचा त्याबद्दल थोडीशी माहिती आपलं हिंदकेसरी गाडीवान त्यांनी माहिती देतील.
बैल बघताना पहिला म्हणजे त्याचं शरीरयष्टी म्हणा, पाय बी, बैल पाय कसं टाकतोय किंवा पाय कसं चालतोय बैल कसं, किंवा बैलाला म्हणजे पुढं देखणं रूप येईल काय, हे बघून घेतलं तरी बी म्हणजे आपल्याला जास्त म्हणजे काय गेलो नाही पाहिला बैल आपल्याला तरी बी तोटा होणार नाही ह्या पोझिशन. आणि पहिला बाळ भवर बट्ट बिट्ट म्हणजे अर्धी भरखोडी असू दे किंवा बट्ट कुठलं हे बघून न घेता जरा चांगला बैल घेतला तर आपल्याला पुढे लाभ होतोय. बैल जर पाय जर निघाला नाही किंवा निघाला तरी बी पैसे म्हणजे लोक घेताना बी पुढे धाडस करून घेतात आपल्याकडनं. ह्या पद्धतीने बैल बघून घ्यावा.
खरं आता कसं असते, आता भरपूर रौड क्षेत्रामध्ये म्हणजे बट्टावालेच पळाल्यात, मग त्याबद्दल तुमचं मत काय?
मग कसं आहे सांगा, प्रत्येकाला एका कोणाला चालते, कोणा घरात कोणाला चालत नाही, असं बी हा विषय आहे ना. त्यामुळे कसं होतं, आता आम्हाला चालतंय म्हणून तुम्हाला चालणार नाही, कोण घेणार ते मरतो विचार, हा एवढ्या बट्ट्या बैल एवढ्या पैशाने घ्यायचे काय, असंही होते हो. असं बघून घेतल्या बैल जरा म्हणजे आमचं नाही वाटतंय. आमच्या भागात कसं होतंय, बैल बाबा केले असलं तर आमच्या भागात बैल म्हणतात तो बैल चांगला आहे असं म्हणतात. आमच्या भागातलं म्हणजे विचार लोकांचं. आणि बैलाचं फाउंडेशन म्हणा, बैलाचं पाय बी चाक टाकण्याची पद्धत किंवा ही ते त्यानुसार बैल पारखून आपण घेतला बरा.